आता मस्त इथे tandoori roti बनवून घेणार आहोत आपण. तर इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी दही टाकून घ्यायची आहे आणि तेलाचं मोहन टाकायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि पीठ आपण चपातीचं भिजतो ना त्याच प्रकारे इथे भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला चांगलं मिक्स करायचं, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे ते आणि पाणी टाकून थोडं थोडं पिठाचा गोळा मस्त असा भिजवून घ्यायचा आहे. आणि पिठाचा गोळा भिजल्यानंतर त्याला रेस्ट द्यायचा आहे 5 ते 10 मिनिटापर्यंत.
तर हे बघा पीठ मस्त, आता याच्यावर तेल टाकून घेते. मी कसं पीठ भिजलं होतं तुम्हाला दाखवलं होतं, गव्हाचेच आहे. आपण याची tandoori roti बनवणार आहोत. तर आता तेल लावून चांगलं चोळून घ्यायचं याला. छोटासा गोळा घेऊन घ्यायचा. आता इकडे दाखव, हा छोटा छोटा गोळा घेतलाय. तुम्हाला कसे लाटायचे त्यानुसार तुम्ही लहान मोठा डो घ्यायचा असा पिठाचा. अगदी मस्त लागतात हे सुद्धा गव्हाच्या पिठाचे आणि छान फुललेलं सुद्धा आहे. तर आता गोल याला लाटून घेते मी, किंवा तुम्ही असा लंब ठेवलं ना तरी चालेल. हे बघा अशा प्रकारे. आणि याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण, किंवा मग तुम्ही काळे तीळ टाकले तरी चालेल, दिसायला छान दिसतं. आता याला लाटून घ्यायचं, करायचं याला थोडं जाड ठेवायचं आता. तर हे बघा अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे ओव्हल शेपमध्ये. आता याला हे वरची साईड आहे ना, याला खाली ठेवायची आणि याच्यावर आपल्याला पाण्याचा ब्रश करून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी थोडं थोडं पाणी लावायचं. आता इथे हा तवा नॉनस्टिक नाही घ्यायचा आणि आपल्या ॲल्युमिनियमचा सुद्धा नाही घ्यायचा, लोखंडीच तवा घ्यायचा. याच्यासाठी आपल्याला tandoori roti बनवण्यासाठी त्याचा फ्लेवर आणि ते टेक्स्चर अगदी मस्त येतं लोखंडी तव्यावर. तर तवा मी आधी गरम करायला ठेवला होता, आता स्लो फ्लेम होती, आता फुल केलेला आहे. तर जो पाणी लावलेला भाग आहे ना तो आपल्याला इथे असा खालच्या साईडला टाकायचा आहे. खालच्या साईडला टाकल्यावर वरून प्रेस करायचं नाही. आता याला बबल येतील, बबल येऊ द्यायचे. मग त्याच्यानंतर आपण हा तवा असा उलटा जाळावर पकडायचा आहे गॅसवर असा. तर हे बघा अशा पद्धतीने इथे बबल येत आहे. हे बघा बबल यायला स्टार्ट झालेला आहे. आता हा तवा असा पकडायचा आणि हे गॅसवर आपल्या फ्लेमवर असं भाजून घ्यायचं आहे हळूहळू. सगळ्या साईडने भाजायचं, असा तवा फिरवायचा, मस्त असं भाजलं जातं. बघू शकताय तुम्ही, हे बघा, हे बघा अगदी मस्त असं होतंय खालून.
हे बघा किती सुंदर कलर आणि अगदी परफेक्ट आपला tandoori roti तयार झालेली आहे. तर आता हिला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा ह्या साईडने सुद्धा तुम्ही बघू शकता आणि इकडून सुद्धा अगदी मस्त अशी झालेली आहे. तर अशी ही परफेक्ट आपली tandoori roti आपण घरच्या घरी मस्त अशी बनवू शकतो तव्यावरच. याला तुम्ही आता छान असं बटर लावा किंवा मग तुमच्याकडे लोणी असेल लोणी लावा किंवा घी लावा, अगदी छान. तर हे बघा आमची तर tandoori roti मस्त अशी तयार झालेली आहे. आता दुसऱ्या सुद्धा मी
याच पद्धतीने सगळे असे tandoori roti मी इथे बनवून घेत आहे. अगदी मस्त अशा झाल्या होत्या आणि खूप छान झाल्या होत्या. दही टाकून तुम्ही भिजवा, अर्धा तास जरी पीठ ठेवलं ना तर अगदी मस्त अशा बनतात. गव्हाच्या पिठाच्या बनवलेल्या आहेत आपण, अगदी हेल्दी पण अगदी ढाबा स्टाईल किंवा मग हॉटेल स्टाईल त्याला टेस्ट आलेली आहे. ऑलरेडी तुमच्यासोबत मी मटर पनीरची रेसिपी शेअर केलेली आहे, तर तीच आज इथे बनवलेली आहे. मस्त तंदुरींना रोटी आणि मटर पनीर बनवणार आहे मी आज. तर 31 डिसेंबरची पार्टी अशा प्रकारे आम्ही घरीच केलेली आहे. तर मस्त असा स्वयंपाक मेनू तयार झाला होता. तर घरच्या घरी छान असा मेनू बनवून आपण घरच्या घरी आम्ही 31 डिसेंबर साजरा केलेला आहे. तर आता जेवणाची तयारी करत आहोत. तर पलक इथे सगळं सॅलेडची वस्तू वगैरे बनवून घेत आहे ती, आणि मी उरलेले tandoori roti इथे बनवून घेत आहे. भाजी वगैरे बनवून झालेली आहे, सगळं रेडी आहे. तर चला जेवणाला आता सगळेजण. तर सरत्या वर्षाचं तुम्ही म्हणू शकाल अशा प्रकारे आम्ही घरीच पार्टी वगैरे केली होती. तर चला पुढचं काय काय होतं हे सगळं अजून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता जेवणाची तयारी करतो, मग दुपारी थोडंफार रेस्ट घेते कारण मोबाईलची चार्जिंगही पूर्ण होऊन जाते.
नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आता संध्याकाळ झालेली आहे, तर आता आम्ही मंदिरात चाललोय. इथे घराजवळच एक मस्त असं मंदिर आहे बालाजी भगवानांचं, तर तिथे चाललोय दर्शनाला. जवळच आहे, 4-5 मिनिटं लागतात फक्त जाण्यासाठी. तर चला तुम्हालाही दाखवते मंदिर मी ते आहे ते.
तर चला इथून पुढे घरापासूनच जवळ छान असं बालाजी भगवान व्यंकटेश यांचं मंदिर आहे, तर तिथे जात आहोत दर्शनासाठी. तर तुम्हालाही दाखवते मी, अगदी छान मंदिर आहे, जवळ आहे, कधीही नेहमी जात असतो आम्ही तिथे. तर म्हटलं मध्ये एक दोनदा मी शेअर केलं असेल व्हिडिओमध्ये. तर आता मंदिरात येऊन पोहोचलेलो आहोत. बाहेर चप्पल वगैरे काढलेले आहेत. हे एंट्रन्स आहे मंदिरात यायची. तर इथून समोरच्या साईडला हे बघा, हे समोर जे दिसतं आहे ते हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे. अगदी सुंदर आहे, मस्त. आणि इथे आल्यावर अगदी शांत असं वाटतं, मंदिरात येऊन असं वाटतं इथे खूप टायमापर्यंत बसलो ना आपलं तरीही मन नाही भरत, इतकं सुंदर आहे मंदिर आणि सगळीकडचं वातावरण खूप सुंदर आहे इथले.
तर आहे इथे काही प्रोग्राम वगैरे असतील साऊथचे, तर ते बोर्ड वगैरे लावलेलं आहे इथे सगळे. तर आता नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर तशी आज बघायला गेलं तर मंदिरात तशी डेलीच गर्दी असते, नंतर संध्याकाळी होते अजून खूप गर्दी, पण आजही होती तेवढीच. पण आम्ही आलो त्या टायमाला इतकी गर्दी नव्हती, म्हणून छान असं दर्शन वगैरे झालं. आणि आरतीचा टायमिंग नंतर असतो, तर आपण आरतीच्या टायमालाही इथे दर्शनाला उभं राहणार आहोत. तर मस्त आहे हे बघा, इकडे सगळ्या मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि इथे लाईनमधून उभं राहायचं असतं आपल्याला आणि हे मध्ये जायचं गाभाऱ्यामध्ये इथून दर्शनाला. तर इथे मध्ये जाण्यासाठी हे आहे रस्ता. तर हा मंदिराचा सगळा परिसर आहे, बघू शकताय तुम्ही पूर्ण. आणि ह्या साईडला आता दुसरे मंदिरही आहेत सगळे. तर इकडे महादेवांचं मंदिर आहे, हे बघा इथून इथे नंदी महाराज आहेत. हे बघा मस्त आहे मूर्त्या सगळ्या, अगदी छान अशा दिसतात आणि मस्त वाटतं. मंदिरही तिकडच्याच पद्धतीचे आहेत सगळे आणि त्या साईडचेच महाराज वगैरे इथे येत असतात पूजेसाठी, बदलत असतात. खूप महाराज आहेत इथे आणि मंदिर जवळ असल्या कारणाने सगळ्या एरियाचे लोक खूप इथे गर्दी असते मंदिरामध्ये. आणि ही मंदिरातली महादेवांची मूर्ती, तिथे म्हणजे आपण पाणी वगैरे टाकण्यासाठी महादेवांची एका मूर्ती बाहेर ठेवलेली आहे. त्याच्यानंतर ही जी आहे ही फक्त दर्शन घेण्यासाठी आहे. आणि त्या साईडला ज्या प्रकारे मूर्त्या असतात काळ्या दगडाच्या, काळ्या बनवलेल्या, तर त्या तशाच प्रकारे असतात. हे गणपतींचं मंदिर होतं, गणपती बाप्पाचं. त्याच्यानंतर हे पुढच्या साईड, हे मागच्या साईडला आहे, ही सगळी मंदिरांची लाईन आहे. तर इथे पद्मावती देवीचं मंदिर आहे. मग त्याच्यानंतर हे कार्तिकेय भगवानांचं मंदिर आहे. हे पद्मावती देवी जी बालाजी भगवानांचे बालाजी अवतार घेतला त्या टायमाला त्यांची बायको म्हणून पद्मावती देवीशी त्यांचं लग्न वगैरे झालं होतं. तर ही कहाणी अशी आहे. तर त्याच्यानंतर पुढे हे सरस्वती माता आहे. तर अशा प्रकारे हे लाईन एका लाईनीत मंदिर आहेत सगळे. त्याच्यानंतर हे आहे शेवटचं आपलं हनुमान दादाचं मंदिर आहे. या सगळ्या मूर्ती अशा काळ्या दगडाच्या आहे, पाषाणाच्या, पण खूप सुंदर आहे, दिसता पण छान. आणि हारही त्या प्रकारचे घातलेले असतात. हे मंदिराचा कळस बघू शकताय तुम्ही वर, अगदी छान असं मंदिर आणि लाइटिंग वगैरे केलेली होती. कदाचित नवीन वर्षाच्या याच्यामुळे लाइटिंग वगैरे केलेली असेल, तर छान दिसत होतं. हे अशा प्रकारे मंदिर आहे. आणि इकडे बसण्यासाठी मिडलमध्ये इथे बेंच वगैरे ठेवलेले आहेत.
आणि या साईडला नवग्रह मंदिर आहे. पुढच्या साईडने आलं की आपण महादेवाचं जे मंदिर आहे त्याच्या समोरच्या साईडला बनवलेलं आहे, नवग्रह आहे तिथे. तर पूर्ण नवग्रहाला तुम्ही सुद्धा म्हणजे एकाच मंदिरात तुम्हाला खूप सारे सगळे मंदिरं भेटून जातात. आणि इथे खूप गर्दी असते शनिवारी म्हणा किंवा मग अमावस्या पौर्णिमा वगैरे. आणि या साईडला फुलं वगैरे तुम्ही म्हणजे तुम्हाला जर पूजा अर्चना म्हणतात ते लोक, अर्चना जर घ्यायची असेल तर घेऊ शकता. दर्शन वगैरे झालं, सगळं झालं. मग आता इथे मस्त बेंच आहेत बसायला, तर तिथे बेंचवर बसलेला आहोत आता आम्ही इथे. तर आता नंतर थोड्या वेळाने आरती वगैरे चालू होणार आहे, तर म्हटलं बसूया तोपर्यंत. मंदिरात आलं की थोडा वेळ बसलं की खूप छान वाटतं. आणि मध्ये मध्ये आले हे मंदिरात खूप छान असं वातावरण असतं. तर हे बघा इथे आरतीची तयारी झाली, थोडा वेळ बसलो, त्याच्यानंतर ही आरती झालेली आहे. आता आरती झाल्या पडदा झाकलेला असतो, मग पडदा वगैरे उघडलेला आहे. तुम्ही सुद्धा नवीन वर्षात मस्त बालाजी भगवानांचं दर्शन घ्या, खूप छान असं दर्शन होतं आणि किती सुंदर वाटते मूर्ती. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे इथे आणि छान आहे अगदी मंदिर. तर.
तर चला मी आता इथे मस्त उद्या मेहंदी लावणार आहे केसांना. तर मी मेहंदी कशी भिजवते, भिजत घालते ते दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, इथे लोखंडाची कढई घेतली. लोखंडाचं भांडं तुमच्याकडे कोणतंही असेल तर ते घ्यायचं. त्याच्यामध्ये मेहंदी टाकायची. हे आपले हर्बल मेहंदी आहे, ही पतंजलीची घेतली, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. ग्रीन आपली जी हिरवी मेहंदी येते ना ती घ्यायची साधी, किंवा मग अशी हर्बल मेहंदी घेतली तरीही चालेल. तर हे बघा असे पॅकेट आहेत माझ्याकडे. भृंगराज पावडर आहे ही, भृंगराज हे बायो ऑर्गॅनिक. तर हे सगळे हे बघा अशा पावडर मी इथे आणलेल्या आहेत. आणि ही शिकाकाई आहे, त्याच्यानंतर याच्यात रिठ्ठासुद्धा आहे आणि ऑर्गॅनिक आहे मेन म्हणजे. आणि हे हॅबिस्कस पावडर आहे आणि इथे ही आमल्याची पावडर आहे आणि इथे हे ऑर्गॅनिक हिना मेहंदी ती सुद्धा आहे या पॅकेटमध्ये. पूर्ण पॅक घेतलं होतं मी, तर अगदी चांगलं आहे हे, ऑर्गॅनिक आहे त्याच्यामुळे. तर ह्या सगळ्या पावडर मी आता ह्या मेहंदीमध्ये मिक्स करणार आहे. ही हर्बल असली मेहंदी तरीसुद्धा मी वरून याच्यात सगळ्या पावडर टाकणार आहे. तर आता ह्या सगळ्या पावडर मी इथे तुमची केसांची लेंथ किती आहे त्यानुसार तुम्हाला घ्यायच्या आहेत, तर त्यानुसार मी इथे दर एक पावडर 2 ते 3 चमचे इथे घेणार आहे. सगळ्या पावडर मी इथे याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, हे बघा, सगळ्या पावडर मी इथे टाकून घेतलेल्या आहेत याच्यामध्ये. आणि इथे ना मी आता छान थंडीमध्ये आवळे भेटत आहेत, तर आवळ्याची पेस्ट बनवून घेतली आणि त्या पेस्टमधून आवळ्याचा ज्यूस इथे गाळून घेतलेला आहे. तर हे ज्यूसमध्ये आता मी पूर्ण मेहंदी इथे भिजवणार आहे, कारण आवळा हा लोखंडाच्या आयरनच्या संपर्कात आल्यानंतर अंमली पदार्थ असतो, त्याच्यामुळे ते अगदी ब्लॅक होतं आणि आपल्या केसां अगदी सॉफ्ट आणि डॅन्ड्रफ वगैरे असेल तुमच्या केसांमध्ये, केस अगदी सिल्की आणि सॉफ्ट होऊन जातात आणि केसांना छान असा नॅचरल ब्लॅक कलर येतो. तर लोखंडाच्या कढईमध्ये आवळ्याचा ज्यूस वगैरे तुम्ही सुद्धा म्हणजे नुसतं असं जरी आवळ्याची पेस्ट वगैरे बनवून ती तुम्ही भिजवून ठेवा, ती सुद्धा केसांना लावली तरीही चालतं. तर आता मी ह्याच्यामध्ये आवळ्याचं ज्यूस टाकते, ते टाकून मग ही मेहंदी भिजत घालते. आता इथे हातानेच असं भिजवून घेते मी, चांगल्या त्याच्या गाठा वगैरे असतील तर मोडून घेते, अगदी चिकन करून घेते त्याला पूर्ण. मी इथे मेहंदी अशी पूर्ण हाताने पूर्ण भिजवून घेते मी आधी कधी पण. तुम्ही स्पूनने करायचं तर स्पूनने करा. मेहंदी भिजवून झालेली आहे आणि आता ही कढईमध्ये अशी पसरवून देते मी. तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल अशी छान पसरवून द्यायची आणि मी याला झाकून देते. तुमच्याकडे अगदी बारीक बघा ते प्लास्टिकचा पेपर येतो, तो तुम्ही याच्यावर कवर करून ठेवा आणि याला झाकून द्यायची. आणि तुम्ही 2 दिवस जरी भिजत घातली ना तर अगदी मस्त आहे. त्याच्यानंतर तुम्ही केसांना लावा, अगदी छान डार्क असा काळा कलर येतो ह्या मेहंदीला सुद्धा पूर्ण, आणि मग तुमचे केसही छान होतात. तर आता मी हे झाकून ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे भिजवून घेतलेली आहे. तर आता ही उद्या मॉर्निंगमध्ये लावणार केसांमध्ये. आता मी झाकून ठेवते.
मेहंदी इथे छान अशी भिजवून झालेली आहे. हे बघा, दाखवलंच तुम्हाला मी सगळं. तर आता ही उद्या सकाळी लावणार आहे, पलकला लावून देईल मी ही मेहंदी आणि मग नंतर तुम्हाला रिझल्ट दाखवते.
तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण हा आता कालचा व्लॉग आहे तर मी हा सकाळी एंड करते आहे. हे बोलायचं राहून गेलं होतं रात्री. आणि तुम्हा सगळ्यांना सगळ्यांना हॅप्पी न्यू इयर.
मेरी झोपड़ी के।